आप सभी लोगों को हैप्पी मकर संक्रांति की बहुत बहुत बधाइयाँ।
पेट्रोल भरायला, पेट्रोल संपलं आपलं आज. आता पेट्रोल वगैरे तर मी आता भरून झालंय आणि पहिले तर आपण पेट्रोल टाकलंय. आता बघू, आज मकर संक्रांत आहे. आज ट्रेडिशनल वगैरे काही ट्रेडिशनल वगैरे नाही केलंय, कारण की मला नाही करायचं आहे, कारण की मला झोपायचं आहे ट्रेनमध्ये जाऊन, म्हणून सर्व कपडे खराब वगैरे होणार, म्हणून नाही करत आहे. बरं ठीक आहे, आपण नंतर भेटूया डायरेक्ट वरती. आणि मगाशी आपल्याला ब्लॉग वगैरे काही काढता आला नाही, कारण की भरपूर थोडंसं म्हणजे आलो मी पेट्रोल वगैरे टाकून, तर एक 10 हजारची ट्रेन होती, ती वाटतं आली होती आणि स्टेशनलाच होती. मग मग धावत धावत आला मी, पटकन ती पकडली, तिच्यामध्ये बसलोय. बघू आता डायरेक्ट पुण्यामध्ये पोहोचू तेव्हा. आणि आज सर्व विचार केला झोपाय पहिला कुठे काहीच नाही भेटलं असं. डायरेक्टली आपल्याला उभ्या उभ्या स्टँडिंगमध्ये आलो आहे आणि डोअरलाच थांबलो, ऑप्शन नव्हतं. बघू आजचा दिवस कसं जातोय, कंटिन्यू राहा.
हैप्पी मकर संक्रांति, हैप्पी क्रांति, भारत माता की जय।
रोजचा आपल्याला टाईम झाला बसमध्ये आणि बहुतेक 9:30 वाजता. बघू किती टायमात पोहोचतोय, नाही तर उद्यापासून बसण्याची ऑटो नाही. थोडंसं ट्रॅफिक लागलं, बसवायचं ट्रॅफिक बघतो पोचू डायरेक्ट. आता भेटलं तर डायरेक्ट ऑफिसमध्ये, नाहीतर बाहेर. आता आपण पोहोचलो, आपण आता बस स्टॉपच्या बाहेर आणि तिकडे माझं आता ऑफिस वगैरे, तिकडे जायचं मला रस्ता क्रॉस करून. बघू आता पोचलो मी ऑफिसच्या बाहेर. आता डायरेक्ट भेटू आपण ब्रेकमध्ये जेव्हा येऊ तेव्हाच. आणखी आतमध्ये आता अलाउड नाही मला मोबाईल, म्हणून डायरेक्ट आपण आता ऑफिसच्या आतमध्ये भेटतो. हा आता ऑफिसमध्ये जातो, आतमध्ये इकडे ऑफिस आहे, ऑफिसमध्ये जातो आणि डायरेक्ट ब्रेकमध्ये भेटू. एक तर लंच नाही तर मग coffee break. Bye.
2 hours later.
आता आपण कॉफी घेण्यासाठी आलो बाहेर. आता ब्रेकचा टाइम झालाय आणि इकडे आहे रेवन.
बोल, क्या बोल रहा था?
हाँ, वो आज बोलेगा नहीं क्योंकि वो बिझी आहे.
हेलो. मैं रेवन बात कर रहा हूँ भोसड़ी के.
आणि बाकीचे आमचे बाकीचे पब्लिक तिकडे फोटोशूट करते वगैरे.
हॅलो.
आज संक्रांती म्हणून सर्वांचं भाई फोटोशूट चाललंय, बरं चाललंय एकदम भारी.
हॅलो. हॅलो शाले.
हा टॉपर एकदम आमचा.
अरे भाई वाह, आय.
कोण आहे चॉकलेट लवर?
ये चॉकलेट लवर.
कोण आहे पण मला काय माहित.
हाँ, इसका नाम सावित्री है.
हाँ, याच ब्लॉगमध्ये आले.
इसका नाम सावित्री, इसका नाम संतोष, उसका नाम श्रद्धा, उसका नाम रितु, इसका नाम पता है तेरे को, अपना प्रिया है ना, सचिन.
हो का? हाँ, पता है, पता है, सबको पता है. तेरा नाम? बस, मेरा नाम तो पता है सबको, इसलिए बताने का जरूरत नहीं उसको.
Bye bye.
चल ना,
पाठीमागं BMW यार.
चल ब्रेक नाही
आता आमचा ब्रेक संपलेला आहे, 15 मिनटं संपलेत. आम्ही 20 मिनिटाचा ब्रेक घेतला आणि भाई या पोरीमुळे जास्त टाईम झाला आहे, <laughs> कारण की तिने भाई फोटोशूट करत बसली होती ती. हे हिचं नाव काय? श्रद्धा. आणि ही श्रद्धा आहे, भारी पोरगी एकदम. हां, काहीतरी बोलणार का? आणि आज एकदम भारी दिसते ती.
2 hours later.
आता मी आता जेवायला वगैरे आलोय, टिफिन वगैरे आहे. बाकीचे लोक अगोदर जेवून गेले आणि दुसरा मित्र आहे तो आता गेला पाणी आणायला, म्हणून मग त्यासोबत नाही ब्लॉग करत आहे. जेवल्याच्या नंतर आपण डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊ, बघू तेव्हा भेटलं तर टाईम. पण निघू आता लवकरच, थोडंसं जेवतो आणि ब्रेक मागाशी जास्त झाला म्हणून आता आम्हाला ओरडलेत, बघू.
इधर देख ना.
आणि याने इडली वगैरे आणले त्यांनी.
नमस्ते भाई, हाय गाइस, कैसे हैं सब लोग? इडली चपाती.
झालं आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी परत चाललो आहे ऑफिसमध्ये. हां, ऑफिसमध्ये चाललो आहे आणि आमची लिफ्ट वगैरे अजून काही येत नाही आहे वरती, बघू आता थोड्या टायमामध्ये येईल. आता आपण डायरेक्ट भेटू सुटल्याच्या नंतर किंवा ब्रेकमध्ये. ब्रेक तर बहुतेक मला वाटतं ब्रेक होणार नाही, झाल्याच्या नंतर येईल. आणि ही मिताली, मिताली इकडे येऊ शकतेस ना? हां, आणि तिला काय बाईला यायचं नाही आहे, श्वेताला एकाच फक्त ब्लॉगमध्ये आलेली आणि हा हे कंटिन्यू असतंय. बघू आता डायरेक्ट भेटू आपण ऑफिसच्या नंतर.
2 hours later.
चलो अभी ऑफिस का टाईम खतम, ऑफिस आपलं संपलेलं आहे, आता मी चाललो आहे घरी. या बाईचं बाई भारी वशे मस्त भांडणं बिंडणं करत होतो जरा, टाइमपास टाइमपास माझ्या चालू होतं. आता घरी चाललो आहे, थोडंसं मित्रांची वाट बघतोय. 7:30पर्यंतची बस आहे, बस पकडायची, 8ची ट्रेन पकडायची आणि घरी. तर ठीक आहे, आता ऑफिस सुटलं, आम्ही निघतो, आता भेटू परत. तर आपण बसमध्ये आता बसलो आहे रितेशसोबत. मगाशी ब्लॉग नाही काढला कारण की थोडंसं मचमच झाली होती एक. आता चाललो आहे आपण घरी शांततेत, बघू आता डायरेक्ट रेल्वे स्टेशनमध्ये भेटू, कारण की आता मला पण चक्करसारखं वाटायला लागलं, कारण की मला बस जमत नाही आहे. बाय. जास्त गर्दी आज ट्रेनला, हा खतरनाक विषय आज. आणि मला एकदम डायरेक्ट पहिल्या डब्याला जायचं आहे.
तर ठीक आहे, भरपूर गर्दी आणि आता मी ह्या डब्यामध्ये बसतो पाठीमागच्याच, कारण की भरपूर गर्दी पुढे पाठी पण उभं राहूनच जावं लागेल आज पण, कारण की जरा लेट आलो मी. आणि जास्त आवाज येणार नाही, कारण की इथं भरपूर किरकिरी किरकिरी पाठीमागं भरपूर व्हॉईस आहे. बघू आता डायरेक्ट आपण भेटलो तर डायरेक्ट लोणावळ्यामध्ये, नाही तर कोणीतरी आज भेटलं आपल्याला गप्पा मारायला तर त्यांच्यासोबत आपण थोडंफार ओळख करू <laughs> आणि बोलू, तसं होईल तसं बघू. आजचा दिवस पण मस्त होता. लास्टला थोडंसं काही एक मुलगा होता, त्याने काहीतरी थोडंसं भांडणं वगैरे असं काही केलं, मजाक मस्तीमध्ये वाटतं चालू होतं. तर उद्या बघू, समजेल त्यांचं पण काय विषय आहे, काय अपडेट वगैरे बघू. तोपर्यंत ब्लॉग एन्जॉय करा. आणि आता थोडं वेळात समाप्त होईल, म्हणजे भरपूर आता मी लवकर आता घरीच पोहोचेल तसं, आणि घरी गेल्याच्या नंतरच डायरेक्ट भेटू आता.